पुढे जा. त्यांचा
इन्स्टा स्टार गावठी पूनम आणि निलेश यांचे. कार्यक्रम करत असताना प्रत्येक घटक हा महत्वाचा असतो. लग्न कार्य असो, कोणतेही असो, अगदी भांडी घासणारी मावशी देखील महत्वाची. तुमच्याकडे कोटी रुपये आहेत म्हणून का तुमच्या लग्नात तुमच्या घरच्या बायका भांडी घासणार आहे? बरोबर आहे का चुकीचं आहे? त्यामुळं कार्यक्रम घडत असताना शून्यापासून 100 पर्यंत प्रत्येक माणूस महत्वाचा आहे. त्यामुळं सर्व कलाकारांचं मंडपवाले. धन्यवाद. छत्रपती शिवाजी महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, सर्व महापुरुषांना आपण अभिवादन करतोय. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
मोबाईल बघत बसली.
टाळ्या इकडे वाजल्या जात नाही तर आवाज येत नाही. टाळ्या वाजवल्या तर बायको शपथ आहे. टाळ्या वाजवा, जोरदार टाळ्या. एक ज्योत स्नेहाची, एक ज्योत प्रेमाची, एक ज्योत तुमच्या आमच्यासाठी, एक ज्योत खंडागळे परिवाराच्या आणि शीतलताईंच्या या व्यवसायाच्या सुरुवातीची ही ज्योत या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या शुभ हस्ते तेवली जाते. संघर्षाच्या आणि अडचणीच्या वेळी सर्वांच्या पाठी.
अतिशय सुंदर वातावरणामध्ये आज ढगांची तोरणं गाभाऱ्यात बांधली जात आहेत. विजेची उदबत्ती रेषांची नक्षी काढू लागलेली आहे. मोराने सुद्धा नाचण्याची तयारी केलेली आहे. अशा आल्हाददायक वातावरणामध्ये आजच्या आपल्या SK textile and market व XK Motors याचा उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झालेला आहे. मी जाहीर करतोय खंडागळे परिवाराच्या वतीने की उद्घाटन सोहळा फीत कापून या ठिकाणी पार पडलेला आहे. एकदा खंडागळे परिवारासाठी जोरदार टाळ्या मनापासून. धन्यवाद. यानंतर म्हणा धन्यवाद. यानंतर ब्लॉगर व रील स्टार म्हणून जे कार्यरत आहे ते रोहन जोध यांचा सत्कार यानंतर सन्माननीय संजयजी काळे सरांनी करावा.
चला, इकडं निलेश दादाचा पण सत्कार झालाय. Lucky draw.
270 coupon या ठिकाणी आलेले आहेत. त्या 270 पैकी आपणास 21 बक्षीस द्यायचे आणि आता आपण चिठ्ठ्या काढतोय शेवटच्या बक्षिसापासून. आणि शेवटचं बक्षीस आहे हेल्मेट आणि नग आहेत 5, म्हणजे 5 चिठ्ठ्या काढल्या जाणार आहेत. हेल्मेट म्हणजे अतिशय आपण प्रवास करत असताना वाहतुकीसाठी नियमन आणि अपघातासाठी जे आपल्याला अपघात होऊ नये, आपल्या डोक्याला मार लागू नये यासाठी चांगलं किंवा मुलगा या पुढं या विनंती, या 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 या. जोरदार टाळ्या लहान मुलासाठी. बघू आता हेल्मेट कोणाला लागते. या बाळासाठी जोरदार टाळ्या. बघू आता 5. ठाकूर राणी प्रल्हाद यांना विनंती, आपण मंचावरती यायचं आहे. आहेत का त्या इथं? चंदन शिवे, जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. यानंतर कोळी मनोज संजय भोसे आहेत का? कोळी मनोज संजय भोसे. आणि पाचवी चिठ्ठी आहे माळी योगेश बाळू देवळे आहेत का? चला, ज्यांना हेल्मेट लागले त्यांनी वरती या. या चिठ्ठ्या समोर ठेवा तुमच्याकडे. सोमनाथ चार सर्वांना विनंती समोर या. जोरदार टाळ्या. सातव्या क्रमांकाचं बक्षीस आहे डिनर सेट आणि नग आहेत 4. 4 चिठ्ठ्या काढण्यासाठी पुढे यायचं आहे. चला तिकडे पलीकडे कोणाकडे आहे का लहान मूल पाठीमाग? तूच बाळा ये. हा ये, ते खुर्ची ताई तुमच्या जवळचा पाठवा मुलगा. या, जोरदार टाळ्या त्याच्यासाठी. 4 चिठ्ठ्या काढते आता ते. फोटोग्राफर बांधवांना विनंती, थोडस पाठीमागं पारदर्शक सुद्धा कार्यक्रम थोडं मधल्या विंगेत उभं राहून घ्या.
या ठिकाणी चिठ्ठी वाचन होतंय आणि लागले डिनर सेट. पहिली चिठ्ठी लागा लागेल आपल्याला, पण कौतुक करावी माणसानं. असं ते लागेल काय तर पुढे अपेक्षा ठेवूया. जोरदार टाळ्या. मावशी किती टेन्शन घेतली, लागेल काय ते टेन्शन घेऊ नका. बिचारी लय अपेक्षा आली, सासू संग भांडण करून आले, तर जाणारच नाही. हा काय करते आता घरी गेल्यावर माहिती. आरतीचं ताटच आहे घरला येण्याची टीव्ही. वा काय भाऊजीचा चेहरा खुललाय. फोटो चांगला का दादा? जोरदार टाळ्या दादांसाठी. खर्डीला एलईडी टीव्ही गेलेली आहे. बरोबर आहे, थोडं तुझं थोडं माझं, बाकी कुणाचं. हा धुक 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 वाढली सगळ्यांच्या. आता स्कूटी कोणाला लागते? कसं करू काय करू, कसं करू काय करू, डोकं खाजवायची वेळ आली मावशी. प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे इलेक्ट्रिक बाईक आणि नग आहे एक. मानकरी कोण होते आपण बघू. हा चिठ्ठी काढायला हवा बाळाला.
बाळाच्या हातात आहे आता कुणाला घ्यायची का?
जोरदार टाळ्या. शेवटची चिठ्ठी आहे. बघू आता कोणाचं नशीब आहे.
काढली. सगळे ग बसले सगळ्याच धाक धूक धाक धूक धाक धूक.
सांगू का नको? सांगू का नको? कोणाला लागते वाटते? कोणाला लागले वाटते? कोणाला लागले वाटते? मावशीनं तर श्रावण सोमनाथ कडक सोमवार कडक धरलं होतं. महादेवाला म्हणली होती काय मिठाचं दोन टाइम खात नाही पण एवढी स्कूटी मला लागू दे. तेव्हा तर माहेरला गेले, रक्षाबंधन आले, स्कूटीवर गेली असती बिचारी. सांगू का मावशी? आणि विजेते आहेत सरगर समाधान महादेव शेंबडे वस्ती. जोरदार टाळ्या. अरे वा, वाजवा टाळ्या स्वतःसाठी. हा वा वा वा, जोरदार टाळ्या. सरगर समाधान महादेव शेंबडे वस्ती, जोरदार टाळ्या. लग्न झालं का दादा? आता वहिनीला रक्षाबंधन माहेरला हाय दौरा. सासरवाडी मी पूजेचं ताट घेऊन उभाच राहते, जावायला गाडी लागेल. हॉटेल सदानंदला आपल्या जेवणाची व्यवस्था आहे. कोणीही नाराज होऊ नका. हार जीत होत असते, नशिबाचा भाग असतो. त्यामुळं तुमचं प्रेम, तुमचं सहकार्य असंच असणार आहे. हॉटेल सदानंदला जेवणाची व्यवस्था आहे. आम्ही आपल्या सर्वांना विनंती करतो. मनोजी आपला मोबाईल द्या प्लीज, कनेक्ट करून द्या तिकडे. मावशी असू दे, दोन दोन घास खाऊन जावं, तसं नसतं. रडायला काय झालं? या बसा, असू द्या. हा मनोजजी. मॅडम, ह्या कुपनचं हे चिठ्ठी नंबर जुळतोय का बघा मॅडम. 1115 आहे का बघा. आहे का? आहे आहे. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी. मनोजजी, त्यांना मान्यवरांना विनंती करतोय आपण त्यांना सन्मानित करावं. मनोजजी, ट्रॅकचा आवाज द्या. मनोजजी,
जिंकले जिंकले.
ट्रॅकचा आवाज. Hello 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 hello. शेवटचं गीत आहे. आवाज द्या ना ट्रॅकचा.
चला, गिफ्ट मिळून गेलेलं आहे. आता करू आपण व्हिडिओला एंड.
मनोजजी, सर्वांचे मनपूर्वक आभार.
शंभू, हात खाली घे रे बाळा.
गाडीत बस, मी आलो 2च मिनिट.
दिसतंय का?
डीलर आले, फक्त भेटतो लगेच येतो. आपण डीलर आले दोन, त्यांना फक्त भेटतो लगेच येतो.
सोमनाथ दादा,
इकडं पण काय विचार.
पूनमताई अलीकडे.
ते थोडं खाली सर पकडा, म्हणजे चेहरा दिसेल.
Okay okay okay
okay, चला ठीक आहे. सगळे समोर थांबा, होल्ड, थांबा तसेच. ओके.
ओके, धन्यवाद.
ओके.
येऊ आशीर्वाद. या मग. आहे मरोडे करू हे सगळे
या पुढे.
हा, ओके. मी आत्ता मगाशी चॅनल बघितलं, म्हणजे आमचं जरा फोकस
हॅलो, वेळ लागेल अजून इथं जाऊन.
त्याच्याकडे जास्त असतोय बिझनेस. मी मगाशी बघितलं, दोन चॅनल आहेत तुमचे, म्हणजे तुमच्या दोघांचं एक आहे आणि सेपरेट एक आहे.
काय नाही गाव. हा नाही.
आता बघतो कुठल्या गावात? चटणी.